झाली ती सुरू साऊ झाली माऊली अन पहिला गुरु ज्योतिबानी शिकवलं तन केलं शहान क्रांतीचे वान दिले हाती निशान सत्यवान नाही ज्योतीची सावती शिक्षणाची गंगा होत झाली महान वस्ताद लहू जिथे होते साथीला भीती काय कुणाची नाही आम्हाला शिक्षणाचे व्रत घेत लागे कामाला, एक एक शाळा सुरू झाली पुण्याला दगडू पहा हस तो ही पाहून शाळा जमीन दोस्त झाली शाळा आली तो आठवल आठवल तू शोशनी ठेव तो बाळा माय मावलीला शिक्षण कळा भिडेवाडा बोलला आणि मांडला सारा भिड़े वड़ा बोल लान मांडला सारा विजय वड़वे राव तुम प्रयत्न सारा गत वैभव मिलावे ही राष्ट्र अर्पला गत वैभव मिलावे हा स्वप्न मलाला राष्ट्र अर्पण करू अभिमान सारा शिवानी बाबा अंजुति साहुची प्रेरणा मिले जगा पहिला शाळेची विशाल होऊन विचार अन गाढ मनुला विशाल होऊन संविधानाचा मुलामा देव भिडे वाड्याला देव भिडे वाड्याला शाळा भिडे वाड्यात झाली ती सुरू शाळा भिडे वाड्यात झाली ती सुरू अन साऊ झाली माहुली अन पहिला गुरु धन्यवाद सह्याद्रीवाणीचे पत्रकार आदरणीय विशाल बोर यांनी